राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कुपवाड तालुका मिरज अवधूत कॉलनी कुपवाड येथे नोकरीच्या आमिषाखाली तब्बल पाच लाख पन्नास हजार रुपये ऑनलाईन आणि पन्नास हजार रुपये रोख अशा एकूण सहा लाख रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. बामणोळीतील देवानंद वसगडे हे वृत्तपत्र वाटपाचे काम करतात. त्यांचा मुलगा ओंकार वसगडे याला सरकारी नोकरी लावून देतो असा विश्वास देत आरोपी अमोल ढोबळे यांनी ही रक्कम घेतली. आरोपींनी रेल्वे किंवा आरोग्य खात्यात नोकरी लावण्याचा आश्वासन देऊन पैसे घेतले, परंतु नोकरी मिळालेली नाही. विचारपूस करण्यासाठी वसगडे आरोपींच्या घरी गेले असता वादविवाद वाढला. त्यानंतर ज्ञानोबा ढोबळे यांनी देवानंद वसगडे यांच्या डोक्यात काठीने मारहाण केली. ते गंभीर जखमी झालेले असून सध्या उपचाराधीन असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. प्राथमिक चौकशीत या फसवणुकीच्या जाळा जवळपास तीन कोटी रुपयांपर्यंत पसरले असल्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे. अनेकांनी अमोल ढोबळेकडून अशाच पद्धतीने पैसे दिल्याची शंका आहे. त्यामुळे या प्रकरणाचे स्वरूप गंभीर असून फसवणूक झालेल्यांनी तात्काळ Kupwad M I D C police ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येते आहे. घटनेची फिर्याद ओंकार देवानंद वसगडे राहणार बामणोळी यांनी दिली असून Kupwad M I D C police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.